आपले पाण्याचे प्रश्न, आपल्या रस्त्याचे प्रश्न, घरकुलाचे, आपल्या गाई गोठ्याचे, आपल्या गाईच्या दुधाचे भावाचे प्रश्न, या शेतकरी प्रश्नावर या महोदयांनी मागच्या पंचवीस वर्षात एकही आवाज त्या लोकसभेमध्ये उचलला नाही. अगदी डोळे लावून आपण त्यांना पंचवीस वर्ष सत्तेत पाठवलं. आणि म्हणून आता वेळ आली आहे बदल घडवण्याची, आणि हा बदल हे तरुण बांधव घडवणार आहेत याचे साक्षीदार या ठिकाणी आज आपण आहोत. दादा, पंचवीस वर्ष ज्यांना आपण सत्तेवर बसवलं, पंचवीस वर्ष ज्यांना आपण मतदान दिलं, त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई-वडिलांच्या डोक्यात लाठ्या काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत मिसळवण्याचं काम केलं. आता त्यांना धूळ चाटण्याची वेळ आली आहे. दादा, वर्षभर जो अन्याय त्यांनी आपल्यावर केला तो आठवा पगडाचा तीन वार दीन दलित गोर गरीब बांधवांवर मागच्या पंचवीस वर्षापासून करतात. मागच्या पंचवीस वर्षापासून हा डोंबाला सुरू आहे. आमच्या गावात येणार नाही, आमच्या तालुक्यात येणार नाही, आमच्या रस्त्याचे प्रश्न, आमच्या घरकुलाचे प्रश्न, आमच्या शेतकऱ्याच्या हमीभावाचे प्रश्न सोडवणार नाही. जसा एका गावाचा विकास एक सरपंच करतो, तसा जिल्ह्याचा विकास एका खासदाराला करायचा असतं. आणि म्हणून या खासदार महोदयांनी पंचवीस वर्षात विकास केला. कुणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. मला एक कळत नाही, आपण त्यांना पंचवीस वर्ष दिले, पंचवीस वर्ष ज्या माणसाला सत्ता दिली ते माणूस अजून पाच वर्ष कशासाठी मागायला लागले तेच मला कळत नाही. बरं, मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आलं ते बाबा, मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आले. आता नातरुंड, पुतरुंड, सुना, सासू सासरे, पाहुणे रावळे अख्खेच्या अख्खे उन्हात फिरायला लागले. कशासाठी? कुणामुळं? तुमच्यामुळं. एक हाती निवडून येतो म्हणे, कसं उन्हात फिरवलं हो? असं. बरं, आपण आणि दुसरं ते म्हणतोय मी खानदानी श्रीमंत आहे, मला गरज नाही कोणाची. अरे बाबा, तू खानदानी श्रीमंत असेल तर तुझ्या घरी राह, आम्हाला तुझ्या पैशाची गरज नाही. आम्हाला शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी पाच वर्ष पाच वर्ष सालानं राहणारा माणूस पाहिजे. बाबा, हे आपले नोकर आहे, पाच वर्ष हे आपला पगार घेतो, तीस रुपयाला बाहेर देशातून पेट्रोल आयात करतो, ते एकशे तीस रुपयाला आपल्याला विकतं, वरचे शंभर रुपये जे घेतं त्याच्यातून यांचा पगार होतो. ऐंशी रुपयाचं औषध फवारणीचा डबा दोनशे ऐंशी रुपयाला आपल्याला विकतं, वरचा पैसा जे घेतं त्याच्यातून यांचा पगार होतो.
पगार कोणाला देतो आपण? मालकाला देतो का सरदाराला देतो? सरदाराला. हे आपले सरदार आहे, यांना आपण कामाला ठेवले आणि दादासाहेब या ठिकाणी येऊन बसले. आणि म्हणून तरुणांच्या आता ही गोष्ट लक्षात आली आहे. या जालना जिल्ह्यामध्ये सत्तर ऐंशी पत्र्याचे कॉलेज पडले. आपल्या पोराला तिथं ऍडमिशन देत आहे, दहा वीस हजार रुपये डोनेशन घेत आहे, वर्षभर कॉलेजला न जाता सर्रास कॉप्या देऊन पोरांना पास करण्याचं काम करते. आपल्या लेकरांची बुद्धी भ्रष्ट करण्याचे काम केलं. हे आता तरुण बांधवांच्या लक्षात आलंय. म्हणून बाबा, टोपीवाले बाबा, एवढ्या काही तरुण पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ गल्ली गल्लीचं राजकारण दिल्ली शिकावं, मोठं व्हावं, नोकरी लागावं, उद्योग धंदे करावे. पण मायबापा, कशाचे कधे लोकशाहीमध्ये या देशाचे ध्येय धोरण ठरवण्यासाठी सुशिक्षित माणसाची गरज असते. पण हे बाबा पंचवीस वर्ष मागच्या बाकड्यावर बसून काहीच बोलायला तयार नाही. आपल्या शिक्षणाचा प्रश्न नाही, आपल्या आरोग्याचा प्रश्न नाही. आणि म्हणून शिक्षण व्यवस्था जर का मजबूत करायची असेल तर एक सुशिक्षित पोरगा त्या ठिकाणी त्या लोकसभेत आपण पाठवला पाहिजे. शेतकऱ्याचा पोरगा त्या ठिकाणी पाठवला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना हा मंगेश साबळे, तुमचं आयुष्य तुमचं भविष्य कोणीही बदलू शकत नाही. तुमच्या लेकरांना घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुमच्या लेकरांना घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्या बदलू शकतं. आणि मग शिक्षण व्यवस्था जर का मजबूत करायची असेल, आरोग्य व्यवस्था जर का मजबूत करायची असेल, दादा आज एका ताईला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये जरी नेलं तर ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लावावं लागतं. ते सीझर करता लाख लाख दीड दीड लाख रुपये घेतं. दादा आज एखादा कॉलेज आपल्या जिल्ह्यात नाही, हा युनिव्हर्सिटी आपल्या जिल्ह्यात नाही, शिक्षणाचा बोरिया बिस्तर यांनी बांधून ठेवलाय. कारण मग यांना पोरं भेटणार नाही ना. यांचं तुम्हाला माहित आहे काय सुरू आहे सध्या? प्रत्येक गावाला दोन दोन बोकडे द्यायला लागले. ते दिवसा कोणी गावात घुसू द्यायना, त्यात आपली काय चूक आहे? कामच केलं नाही ना पंचवीस वर्ष. एक दोन हजार नऊ ला खासदार किलो उभं राहिलं आणि डायरेक्ट दोन हजार चोवीस ला उभं राहिलं बाबा. पंधरा वर्ष गायब होत आहे काँग्रेसचा उमेदवार, एक उमेदवार आहे, एक साठ वर्षाचा उमेदवार आहे. दादा हो, यांना वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या तरुणांच्या भावना काय समजणार आहे? आणि म्हणून आता बदल गरजेचा आहे. आणि हा बदल गावागावात होताना आपल्याला दिसून येतोय. तरुण बांधवांनी निवडणूक हातात घेतली आहे. ज्या गावात गेलो बाबा, डोक्यावर घ्यायला लागले, म्हसोबासारखी आपली दिंडी काढायला लागले, काय ते फटाके, काय ते ढोल. अरे खासदार होण्या अगोदरच तुम्ही मला खासदार करून टाकलं.
यांना लोक गावात घुसू द्यायना आणि आपल्याला घुसलं की बाहेर निघू द्यायना, अशी परिस्थिती झाली आज. दादा हो, एवढं प्रचंड प्रेम या ठिकाणी तुम्ही देताय. उद्या काही हो, मी तुम्हाला शब्द देतो, प्रत्येक संकटात वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव रस्त्यावर यायला तयार का म्हणाव, येणार नाही बाबा. एसीच्या बंगल्यातून एसीच्या गाडीतून बाहेर यायला तयार नाही, फोन सुद्धा आपला घेत नाही. आलतं का तुमच्या गावात मागे येऊन गेलं वाटतं, वर्षातून एकदा येत असते ना. एवढं आपलं चिन्ह काय? बरेच बारा लोकांचे पाणी या जिल्ह्यात आहे. आपलं एकच चिन्ह आहे, एकच पान आहे, व्यवस्थित नटबोट टाईट करायचे. आता यांच्या पायाखालची वाळू सरकली बरं का. जातीचा दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांचा पाठिंबा मिळायला लागला दादा.
मॅसेज टाक दो, मॅसेज टाक दो.
आता यांचे लक्ष लागले. पंचवीस वर्षाचं पोरगं पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला सोडून उभा लागलाय. ही तुमची ताकद आहे. आणि याची नोंद भारत देशात होणार आहे की तरुणांनी क्रांती केली, कारण क्रांती ही बंगल्यातून होत नाही, ती गरीबाच्या झोपडीतून होते. आणि एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी उभा राहिलाय. अरे लुटलं तुम्ही मला पंचवीस वर्ष, आमच्या तरुणाचं लोणी खाल्लंय, आता तुम्हाला फेडावं लागणार आहे. बाप का, दादा का, भाई का, सबका बदला लेगा तेरा भैया. किसी को नहीं छोड़ेंगे. आपल्या गरीबाच्या चाळीस वर्षांनी लोणी खाल्लंय. काय करायला लागले माहित आहे आता? गावागावात जायला लागले लोक, मग घुसकून द्यायला लागले. कामच नाही केले ना काही. आपल्या आई बहिणीच्या डोक्यात लाथा काट्या मारल्या, लोक यांना कसं स्वीकार करणार आहे? मग ते व्हिडिओ व्हायरल करतात आता फेसबुक, व्हॉट्सअप, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ तर सगळं चालायला लागलंय. माझ्याकडे काही पैसे नाही, प्रचार प्रसार करायला बी पैसे नाही. आता बोंग्याची गादी कुणीतरी द्यायला लागले, हे पाणी बी एवढं असं पाणी वरून द्यायला लागले. आपलं पॉम्पलेट नाही, काय नाही, हे असे पोरं पाणी वाटायला लागले. आणि झेरॉक्स वाटताना बघितलं तुम्ही कधी याच्या अगोदर? झेरॉक्स वाटायला लागले, झेरॉक्स करून द्या. मग अख्खं गाव फिरायला लागलं बाबा, गावात कुत्रा बी नाही, सगळं गाव फिरायला लागलंय. आणि हे त्यांच्यासाठी कोणीही फिरायला तयार नाही, कारण लाज वाटते, काम केलं. म्हणून आता जे पोरांना व्हिडिओ व्हायरल केला का हाकलून द्यायचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लागले. गुन्हे दाखल करायला सत्तेचा, व्यवस्थेचा, यंत्रणेचा वापर करायला लागलाय. अरे किती वापर करायचा करून घ्या, चार तारखेपर्यंत. चार जून नंतर तुम्हाला दाखवू. आमच्या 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 तरुणावर केलेल्या एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही तुमच्याकडून घेऊ. आमच्या सांडलेल्या एका एका रक्ताचा, एका एका रक्ताच्या थेंबाचा हिशोब आम्ही तुमच्याकडे देऊ. पंचवीस वर्ष तुम्ही दादागिरी केली, आता ही दादागिरी आम्ही गुलामशाहीत बदलू देणार नाही. आता बदल या ठिकाणी आपल्याला हवा आहे. आणि म्हणून काँग्रेसवर काय अभिनंदन व्यक्त करतो. भाजपला काय म्हणते, भाजप पार्टीने मला उमेदवारी दिली, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. आता मतदान बी त्यांच्याकडून आहे ना, आमच्याकडे शिल्लक लागले जावा म्हणा पार्टीकडे, पार्टीला म्हणा मतदान. मला जनतेने उमेदवारी दिली, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका पंचवीस वर्षाच्या तरुणावर तुम्ही भरोसा ठेवला आणि तुमच्या भरोश्यावर एक पंचवीस वर्षाचं पोरग दिल्लीचा तख्त हलवायला या ठिकाणी निघालाय. इतिहास कोणीतरी लढायला लागलाय. छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा पोरगा आता आपल्यासाठी उभा राहिलाय. हा विश्वास, आत्मसन्मान मिळायला लागला आणि पुन्हा लोकशाहीवरचा विश्वास जागृत व्हायला लागलाय. त्यांना कळायला लागलंय लोकशाही जिवंत. एक तर यांचं शिक्षण कमी, बरोबर आहे नाही? त्यांना आश्चर्य वाटतं. साधा ग्रामपंचायतच्या निवडणूक असलं बाबा आपण लोक फोडाफोडी करतो. ही जिल्ह्याची निवडणूक आहे, आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या जिल्ह्याचं अस्तित्व बदलणारी निवडणूक आहे. आपण का कोण उभं केले? कोण उभे सांगा, सांगितलं ना मध्ये मध्ये काय म्हणे, बापाला लिव्हर कापून देणारा पोरगा मी आईच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली, आईच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की मी मॅनेज नाही, मी शेतकऱ्यांसाठी मॅनेज आहे. शेतकऱ्यांच्या आणि आमच्या आई वडिलांच्या रक्ताचा एका एकाचा थेंब घेण्यासाठी मी जनतेशी मॅनेज आहे आणि तुम्हाला सळो की पळो आता या ठिकाणी करून सोडणार आहे. दादा हो, इकडं भोकरदनमध्ये दबाव प्रचंड आणायला लागला बरं का ते. इकडं आता तुमच्याकडे काही दबाव नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही काय म्हणणार आहे आता? तिकडं सिल्लोड सोयगावला बी काय, पण ते भोकरदन, जाफराबाद आणि बदनापूरमध्ये प्रचंड दबाव आणायला लागला. कोणी स्टेटस ठेवलं, ए लय माजला करे, असं करे, तसं करे, उचलून न्यायला लागले बाबा. एकीकडं पोलीस स्टेशन, एकीकडं रुमाल टाकता व्याज, एक तर रुमाल घातला, एकाच्या ढुंगावर दोन दंडे मार, असा दादाराज, अशी दादाशाही. त्या खंडाळा गावामध्ये बाबा पुरा गावानं ठराव घेतला की पोरगा चांगला दिसायला लागलाय, लहान पोरगा आहे, कान भरून काम सांगता येतं, होतकरू आहे, वयाच्या पंचवीस वर्षात बावन्न पंचावन्न गुन्हे शेतकऱ्यांसाठी समाजासाठी अंगावर घेतले, याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? अख्ख्या गावानं बाबा मंदिरात शपथ घेतली की आम्ही मंगेश साबळेलाच पाठिंबा. नेले बाबा पाचच म्हातारे उचलून, पाच सहा म्हातारे उचलून नेले मंदिरात. अशी अवस्था आहे, अशी दादागिरी आहे. आणि ही दादागिरी जर का संपवायची असेल, बघा माझ्याकडे आणि त्या फुलंब्री तालुक्यामध्ये गावाच्या विहिरी मंजूर व्हावा म्हणून दोन लाख रुपये त्या पंचायत समिती कार्यालयाच्या म्हणून दिले आणि गावाबरोबर तालुक्याला सहा हजार विहिरी मंजूर करून घेतलं. वेळ प्रसंगी समाजासाठी लढलो, समाजासाठी डंके की चोट पर ज्यांना ज्यांना वाकड्यात घुसला त्याला त्याला वाकड्यात जाऊन या ठिकाणी फटका देण्याचं काम केलं. आणि आता अठरा पगड जातीसाठी, गोर गरीब दीन दलित बांधवांसाठी, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी लढण्याची माझी तयारी आहे. तुमची तयारी आहे का मला साथ द्यायची? तुमची पूर्ण ताकदीची तयारी आहे का? तुमच्या भरोश्यावर उभं राहिलं बरं का, नाहीतर टांगापोटी घोडे फरार. ऐसा नहीं होगा. सब मुस्लिम भाइयों को मैं यहाँ पे बताना चाहता हूँ, मुस्लिम भाइयों, ये पंजावर आके बताता की काँग्रेसचं मतदान आमचं आहे. अरे तुमच्या बापाची जागीर आहे का? काय तुम्ही केलंय मुस्लिम बांधवांसाठी? मुस्लिम बांधवांना सुद्धा वाटतं आपल्या पोरांना शिकावं, आपल्या पोरांना उठवावं. लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आणि म्हणून विचार करून या ठिकाणी मतदान करायचं. पंचवीस वर्ष गेले, अख्खी पिढी आपली उद्ध्वस्त झाली. आता जर का बदल केला नाही तर गुलामशाही या ठिकाणी आली. नवीन ट्रेंड आला की मोबाईलचं बॅटरी लावायचा. लावा सगळ्यांनी बॅटरी मोबाईल केलेला आवाज आहे. काढा मोबाईल, काढा मोबाईल काढा.